पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती मुकुंदवाडी येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या उपस्थित साजरी झाली.
या सगळ्यांना
यावेळी लहुजी शेवाळे पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
पुण्यश्लोक अहिल्याबाई माता यांच्या जयंतीच्या मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि मी खरं तर माझं नशीब की आज
कॅमेरेवाली मंडळी, ए दादा, थोडे असे या ना, मागच्या लोकांना दिसेना ना.
मी आजच्या
तुम्ही कॅमेरेवाले थोडे या कोपऱ्यावर या ना. हो ना मागे इकडे. अरे हो ना अजून इकडे थोडे.
या जयंतीच्या दिवशी संभाजीनगरमध्ये मी दुष्काळाच्या पाहणीसाठी इथं आलो आणि आज जयंती होती, त्यामुळे अशा या चांगल्या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांसोबत पुण्यश्लोक अहिल्या मातांचं जयंतीचा उत्सव साजरा करण्यासाठी मला ही संधी उपलब्ध आमचे स्नेही लहुजी शेवाळे साहेबांनी करून दिली, त्याबद्दल त्यांच्या वतीनं आपल्या सगळ्या काँग्रेस समाजाचं मी मनापासून आभार. आपल्यासोबत आलेले आदरणीय मनोज पटेल साहेब, बोंद्रेजी, आदरणीय भावी खासदार डॉक्टर कल्याण काळे, श्री नामदेव पवार साहेब, युसुफभाई, यार कदम, विलासबाब बापू, किरण आणि सगळी मंडळी उपस्थित, आमचे सगळे वडीलधारी आणि आमचे सगळे युवक मित्र,
उभे मराठीचे महाराष्ट्राचे हेड आहेत सुभाष बोंद्रे आहेत.
म्हणजे सुभाष बोंद्रेजी. तर मी
लक्षात द्यायला.
आपल्याला मी ज्या कामासाठी मी इथं आलो त्याच कामाला खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक अहिल्या मातेने आपल्याला स्वतःला झोकून घेतलेलं होतं. तो काळ असा होता की पिण्याचं पाणी नव्हतं, लोकांना खायला अन्न नव्हतं, सगळीकडे दुष्काळाची परिस्थिती होती. आणि अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्या मातेने त्यावेळेस आपल्या खिशातली, आपल्या खजिन्यातली पैसे खर्च करून सर्वसामान्याला पिण्याचं पाणी, दोन टाइमचं खाण्याची व्यवस्था असं करत करत नुसतं याच भागात नाही तर संपूर्ण देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्या मातेने त्या पद्धतीचं काम केलं. मी आता चॅनलला सांगत होतो, या सरकारलाही सद्बुद्धी मिळो. आज लोकांना पिण्याचं पाणी नाही, जनावरांना चारा नाही, पिकं वाळायला लागली, माफिया, टँकर माफिया तयार केली. प्रशासन आणि सरकार यांच्या दोघांच्या संगनमतानं जनतेच्या पैशाची लूट चाललेली आहे. आणि एकीकडे पुण्यश्लोक अहिल्या माता आपल्या तिजोरीतून पैसे खर्च करून जनतेची सेवा करायची. माहित आहे मी आता आपण खंडाळा लोणावळा जो आहे रस्ता जो आहे तिथं अजून एक विहीर आहे, त्या विहिरीला भेट दिली होती. घाटावर जो आपण मुंबईकडे जाताना नाशिक मार्गाने, तर पुण्यश्लोक अहिल्या मातेने त्या ठिकाणी विहीर खोदून दिली तिथं लोकांना घाटावर विहीर आहे. आणि त्या विहिरीला मी माझा मुद्दाहून जाऊन पाहिलं होतं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की संपूर्ण देशात त्या पद्धतीचं काम पुण्यश्लोक अहिल्या मातेने आपल्याला त्या काळात केलेलं होतं. आणि म्हणून सरकारला आजच्या पुण्यश्लोक अहिल्या मातेच्या जयंतीच्या निमित्तानं तरी सद्बुद्धी येवो अशा पद्धतीची भूमिका मांडली. खरं तर माणूस माणसासाठी काम केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं अहिल्या मातेने जे काम केलं ते एक माणुसकी म्हणून केलेलं आहे, आपलं कर्तव्य म्हणून ते काम केलेलं होतं. पण आज माणुसकीच संपलेली आहे अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो. सकाळी बंदे साहेब आज मी टीव्हीला चॅनलला पाहत होतो, निवडणूक आयोगाने जाहीर केलं की जोपर्यंत नवीन सरकार येत नाही तिथपर्यंत आचारसंहिता संपायची. आता हा नवीनच विषय म्हणजे आता निवडणूक आयोग आता कोणाचं पावलं आहे त्याला आता वेगळं काही सांगायची गरज नाही. एकदा मतदान झालं की आपोआप कोणावर त्याचा परिणाम जातच नाही. आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये आचारसंहिता असेल तरी त्याला विशेष परवानगी दिली जाते. बिना पाण्याने लोक मरतील, व्यवस्थेने मरतील आणि त्याला प्रशासन आचारसंहितेचं कारण सांगेल, ते होऊ शकत नाही. पण आता नवीन सरकार 10 तारखेला येईल, 10 जूनला काय होतं अजून माहितीच नाही. अजून लोक संभ्रमात आहेत. 10 जूनच्या निकालानंतर अजून काय काय म्हणजे मी कुठंतरी एका विश्लेषण पाहत होतो काल याला युट्यूब आपल्या सोशल मीडियावर, त्याच्यामध्ये असं वाटत त्यांना सांगत होतं की देशात कधीच घडलं नाही तसं आता या सरकारमध्ये घडणार आहे. काय होणार आहे माहिती नाही. जसं अमेरिकेमध्ये झालं तसं होतं की काय संसदेवर हमला करतात की काय, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून अशा या भयावह परिस्थितीमध्ये अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्या मातेचं जे विचार आहे ते खऱ्या अर्थानं जोपासण्याची गरज.
धनगर समाजापुरतच हा विचार नाही, तर हा खऱ्या अर्थानं माणुसकीला जोपासण्यासाठी ज्या पद्धतीनं पुण्यश्लोक अहिल्यामातेने काम केलं होतं, कृतीमध्ये काम केलं होतं, ते काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जास्त न बोलता, कारण मला 3 जिल्ह्याचे दौरे करायचे आहेत. म्हणजे मी 7:30 वाजता निघालो आम्ही आणि आतापर्यंत आम्ही धाराशिव, जालना, इकडं कुठं बीड असं करून आम्हाला पुन्हा 3-4 वाजता संभाजीनगरला यायचं आहे. त्यामुळे आम्ही जास्त वेळ न घेता मी एवढंच तुम्हाला विश्वास देतो की आता 4 महिन्यानंतर निवडणूक आहे विधानसभेच्या, राज्याचा काँग्रेसचा प्रमुख म्हणून
नाही, हा नका देऊ, ती गुच्छे चाला. हे नाना भाऊंसाठी आणला होता.
गुच्छे गुच्छे घ्या, गुच्छे नाही.
नाना भाऊ माने साहेब मागे सर. हा बाहेरच राहू द्या. नाही, पतसंस्थेच्या वतीने घालायचे इथं. या इकडे हात घ्या.
इकडे आणा, हाराला.
गवळी साहेब जरा दोघेही. नाही, नाही. नाही, नाही, ऐका तुम्ही, ऐका. काळे साहेब तुम्ही ऐका.
हा विजयाचा हार आहे खासदारांच्या.
असं घ्या सर, असं घ्या.
कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात सरकार आणि प्रशासनाच्या माध्यमातून उद्योजकांना त्रास दिला जातो आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न लाईटचा निर्माण करून ठेवलेला आहे. ना शेतकऱ्यांना लाईट प्राप्त होत, ना उद्योजकाला मिळत आहे. महागडी विद्युत महाराष्ट्रामध्ये त्यांनी निर्माण केलेली आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये राज्यातली ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये उद्योजक त्रासलेले आहेत आणि म्हणून महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात उद्योग हे गुजरातमध्ये पाठवण्यासाठी या पद्धतीची व्यवस्था गुजरातच्या धार्जनी जे सत्तेमध्ये बसलेले आहेत ते करतात आहेत, ते जाणून बुजून करतात आहेत, महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करण्याचं काम करतात आहे आणि त्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढत चाललेली आहे, शेतीच्या मालाला भाव मिळत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून संपूर्ण फेल्युअर महाराष्ट्रातल्या भाजप प्रणित सरकारचा आहे.
IT पार्कला हा मोठा धक्का मानला जातोय. 37 कंपन्या एकाच वेळेस पुण्याबाहेर जाणं आणि त्यानंतर अजूनही काही कंपन्या आहेत त्या जाण्याच्या मार्गावर आहे महाराष्ट्राबाहेर, म्हणजे रोखण्यासाठी काहीतरी प्रयत्नशील.
सरकारला काही करायचं नाही आहे. सरकारला गुजरात धार्जिणी जे सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, या सरकारला छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र बर्बाद करायचा आहे आणि त्यासाठीच महाराष्ट्रामध्ये खोक्याचं सरकार आणण्याचा जो प्रयत्न नरेंद्र मोदीच्या केंद्रातल्या सरकारने जो केलेला होता, ते त्याच्या मागचा मूळच उद्देश तोच होता आणि त्याला पूर्णत्वास नेण्याचं काम महाराष्ट्रातलं भाजप सरकार करते आहे.
मराठवाड्यात भीषण दुष्काळ आहे, अशा परिस्थितीमध्ये बैठक झाली, मात्र या बैठकीतला मराठवाड्यातील 5 पालकमंत्री अनुपस्थित होते, कसं बघतात?
सगळे मंत्री विदेशात आहेत, मुख्यमंत्री आपल्या शेतावर सुट्टीवर गेलेले आहेत, लोक एकीकडे दुष्काळात होरपळत आहेत, सरकारला घेणे देणं नाही आणि म्हणून असं नालायक सरकार महाराष्ट्रामध्ये हे पहिल्यांदा जनता पाहते.
अरे अध्यक्ष या जवळ या.
सन 2024 2025 हे वर्ष अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी जन्मोत्सव वर्ष आहे. त्यामुळे या वर्षीची अहिल्यादेवी होळकरांची जयंती ही आगळ्या वेगळ्या पद्धतीनं राज्यभर मल्हार सेनेच्या वतीनं साजरी करण्यात येणार आहे. आज या ठिकाणी मी तमाम महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे धनगर समाजानं तरी आपल्या ST आरक्षणाच्या प्रश्नासाठी पुढच्या या त्रिशताब्दी जन्मोत्सव वर्षामध्ये एक आक्रमक चळवळ उभी करावी असं आवाहन मी समाज बांधवांना करतो.